पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात संवर्धनाच्या कामादरम्यान काल एक तळघर सापडलं होतं. मंदिराच्या हनुमान दरवाजाखाली सापडलेल्या तळघरामध्ये काही मूर्ती तसंच जुनी नाणी सापडली आहेत. यातल्या काही मूर्ती ह्या विठ्ठलाच्या असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या तळघरामध्ये दोन व्यंकटेश मूर्ती सापडल्या आहेत. याशिवाय इतर काही मूर्ती छोट्या आकाराच्या आहेत तर काही मूर्ती मोठ्या आकाराच्या आहेत. या तळघरात देवाच्या पादुका देखील सापडल्या आहेत. व्यंकटेशाच्या दोन्ही मूर्ती या तीन ते साडेतीन फूट लांबीच्या आहेत. पुरातत्व खात्याकडून या मूर्तींबाबत आणखीन शोध घेतला जात आहे. वंश परंपरागत पुजारी, वारकरी संप्रदाय, पुरातत्व तज्ज्ञ यांच्यासमोर संध्याकाळी तळघर उघडलं गेलं. त्यावेळी हा खजिना सापडला आहे. मुघलांच्या आक्रमणापासून मूर्तीचं संरक्षण होण्यासाठी या मूर्ती तळघरात लपून ठेवल्या होत्या का, असा प्रश्न संत अभ्यासकांकडून उपस्थित केला जात आहे. याआधीही सध्या मंदिरात असलेली विठ्ठलाची मूर्ती मूळ नसून मूळ मूर्ती दुसरीकडे असल्याचा दावा काही तज्ज्ञांकडून केला गेला होता.